नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता 31 मार्चच्या डेटानुसार बरीचशीच माहिती आता जमा झालेली आहे आणि आता आस्ते आस्ते ही ह्या महिन्यातच शासनाकडे थोडे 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 प्रस्ताव जातील आणि परमिट बंद करायची प्रक्रिया चालू होईल. म्हणजे काळ्या पिवळ्या रिक्षांची परमिट ही महाराष्ट्रात कायमस्वरूपी बंद होतील. आता ही परमिट बंद झाल्यानंतर परमिट काय मिळू शकतील का? हो, निश्चित परमिट महाराष्ट्रात मिळू शकतील कायद्यानुसार, कायद्यानं. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. त्यासाठी दुष्काळग्रस्त आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवा पत्नींना एक कायमस्वरूपी रोजगार होईल, उत्पन्न होईल आणि घरचा कर्ता पुरुष गेलेला आहे त्यासाठी सर्वसाधारणपणे अशी कुटुंब पुन्हा उभारावीत आणि ठोस उपाय म्हणून पालकत्व तत्वावरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे योजनेअंतर्गत 4,500 ते 5,000 परमिट मिळतील. काही 501 परमिट दिलेली आहेत, 200-400, पण बाकीच्यांना मिळतील आणि त्या गाड्यांचा कलर हा पिवळा कलर असू शकेल. त्यानंतर परमिट हे मिळतील का? हो. त्यानंतरचा टप्पा हा अबोली रिक्षा टॅक्सीचा आहे. सर्वसाधारणपणे महाराष्ट्र राज्यासाठी 50,000 अबोली रिक्षांचे परवाने मिळतील. त्या गाड्या अबोली कलरच्या असतील आणि त्या गाड्या महिलांना चालवाव्या लागणार आहेत. मग सर्वसाधारणपणे प्रत्येक RTOतून 1-1 हजार परमिट मिळतील. आणि समजा ग्रामीण भागात जर काय महिला आल्या नाहीत, समजा गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा अशा भागात महिलांना ठराविक वेळेत ती परमिट घेतली नाहीत तर शहरी भागात ती परवाने वळवले जातील. म्हणजे जर आता समजा गडचिरोलीच्या सारख्या ठिकाणीसुद्धा 1000 परमिट महिलांना मिळणार आणि महिला जर पुढं आले नाहीत, खाली 50-100 परवाने तिथं महिलांनी घेतले तर त्यांना मग ते राहिलेल्या 900 परवान्याचं काय करायचं? तर ज्या भागात, ज्या शहरी भागात ते वळवले जातील जिथं महिलांची मागणी आहे तिथं, परंतु ते अबोली कलरच्याच गाड्या असतील आणि त्या महिलाच गाड्या चालवतील. जे दुसऱ्या कोणाच्या नावावर परमिटच नसणार आहे, महिलांच्यासाठीच हे अबोली परमिट मिळतील. आता यानंतर काही परमिटं मिळू शकतील की परवान्याच्या जागी परवाना.
बंद पडलेल्या परवान्याच्या जागी परवाना हा निलाव पद्धतीनं रेडिओ रिक्षा आणि कोणे रिक्षा ह्यासाठी मिळतील आणि त्या परवान्याची किंमत सरकारी बोली ही 1.5 लाखाची असेल आणि तो 100चा गट्टा असेल. म्हणजे ते 1.5 लाखात 100 परवाने आहेत असं नाही की 100चा गट्टा घ्यावा लागेल, म्हणजे 1.5 लाख रुपयेनं 100 परवान्याची फी भरावी लागेल आणि त्याला एकच गट्टा परमिट म्हणतात आणि त्या परवान्यावरती 100 गाड्या होतील आणि ह्या गाड्या ऑनलाईननं चालतील आणि मागणी तिथं पुरवठा या तत्वानुसार परवाने मिळतील आणि मागणी तिथं पुरवठा या तत्वानुसार त्यांचा ड्रेस आणि कलर हा असेल आणि ह्या ऑनलाईननं गाड्या चालतील आणि हे निलाव पद्धतीनं परवाने घ्यावे लागतील. असेही सर्वसाधारणपणे एक 20,000 परवाने मुंबई महानगर क्षेत्र, पुणे या ठिकाणी निलावानं होतील आणि निलावाची जाहीर बोली होईल आणि मग आता त्या निलावदारांना लायसन घ्यावं लागणार आहे, त्यांच्याकडे ॲप हवं आहे, यंत्रणा तयार होईल. आता पण आता हे काळ्या पिवळ्या परमिटच्या थोड्या दिवसातच आता हे काळ्या बाजारात संपणार आहे. त्यानंतर सर्वसाधारणपणे राज्यात हस्तांतरण कायद्यानं 1 लाख हे परवाने निश्चित मिळतील की ती जुनीच गाडी असेल आणि तो परवाना म्हणजे परवाना हस्तांतरण होईल आणि ती गाडीही हस्तांतरण होईल. हे अशा पद्धतीनं सर्वसाधारणपणे 1 लाख परवाने मिळतील. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. जे काळ्या बाजारानं जे परवाने दिलेले आहेत ते ॲटोमॅटिकच कॅन्सल होत राहतील. आधार OTP द्वारे हे काम होतं आहे. आता काय आहे, काय बरीच लोकं म्हणतात आधार OTP, Aadhaar OTP आणि मग ते काय तिथं आमचा गुरुच OTP number सांगितला का झाला, असं नाही. तुमचं लोकेशन ट्रॅक होणार आहे. समजा तुम्ही जर म्हणजे RTOच्या समोरनं कुठलाही फॉर्म तुम्हाला भरता येणार नाही. म्हणजे समजा एखादी व्यक्ती बोरिवलीला राहत असेल तर बोरिवली लोकेशनवरनंच त्याला अर्ज करावा लागेल, एक तर आपल्या मोबाईलमधनं किंवा सायबर कॅफेमधून. हे लक्षात ठेवायचं आहे प्रत्येकानं. नाही तुम्ही म्हणशील RTOच्या शेजारी आम्ही टेबल टाकून बसलेत, आमचे गुरु बसलेत, असं काही नाही. समजा कांदोलीची एखादी व्यक्ती आहे किंवा मलाडची व्यक्ती आहे तर त्याचा मलाडचा पत्ता आहे तर त्यानं मलाडमधूनच अर्ज भरायचा आहे, कांदोलीमधूनच भरायचा आहे. बांद्र्याची व्यक्तीचा ॲड्रेस तुमचा आधार OTPचा असेल, बांद्र्यामधूनच भरायचा आहे. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामुळं हेही तुम्हाला आता आधार कार्डाचे प्रत्येकानं आधार कार्ड बी आपले अपडेट करून घ्या.
10 वर्ष पूर्ण होत आली की आधार कार्ड अपडेट करावं लागतं. तुमचा फोटो चेंज झालेला असतो, संपूर्ण आधार कार्ड अपडेट करायचं असतं. म्हणजे तुमचा तो फोटो बी येणार नाही, तर तुम्हाला ते ऑनलाईनला कुठलंही हे काहीही जुडणार नाही, तुम्हाला OTPच येणार नाही. आत्ता काय बिन OTPचे सुद्धा हाणतात त्याला लोक, गुरुजी सगळे, हमने किया हमने किया सब हो गया. तर ते पुढं असं काहीही चालणार नाही. आणि पेपरलेस सेवेनं कुठलाच पेपर RTOना वगैरे द्यायचाच नाही. आणि असे जवळजवळ राज्यात 1200, 1500, 2000पर्यंत सर्व विभागांचे फॉर्म हे ऑनलाईननं भरले जाणार आहेत. आणि ह्याच्यामधून सुद्धा सुशिक्षित बेरोजगारांना एक मोठी संधी निर्माण झालेलीच आहे. आणि आता तरुणांनी पुढं आलं पाहिजे. एखादं कॅम्प्युटर, 2 मोबाईल, एखादा प्रिंटर घेऊन आपापल्या विभागात पेपरलेस सेवेनं अर्ज भरून दिले जातील आणि तुम्ही 30-40 रुपये घ्या त्यांच्याकडून अर्ज भरायचे, म्हणजे तुम्हाला महिन्याकाठी 20,000 रुपये तुम्ही सहज घर बसल्यास तुम्ही कमावणार आहे. तर हेही आता सुशिक्षित बेरोजगारांनी पुढं आलं पाहिजे. कामधंदा नाहीत आणि पेपरलेस सेवेचे प्रत्येकानं आता फॉर्म भरले पाहिजेत आणि ते शिकलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला आता प्रत्येक गोष्ट संगणकावरती काम करण्यासाठी तुम्हाला हे पूर्ण शिकावं लागणार आहे आणि प्रत्येकानं पुढंही आलं पाहिजे. आणि त्यातूनच सर्वसाधारणपणे 5 लाख लोकांना व्यवसाय हा राज्यात निर्माण होणार आहे आणि भ्रष्टाचाराला मोठा आळा बसणार आहे. आणि जे आता मराठी लोक जर म्हणतात ते काय RTOच्या समोर तिथं आमचे गुरु, अरे कसले ते गुरु, गुरु चौथी पाचवी सुद्धा झालेलं नाही, पानाचा तोबरा भरतो त्या साहेबाला पैसे देते, कसला साहेब ते, त्याला 10 पैसे द्यायचे नाही. प्रत्येक मराठी तरुणांनी आता पुढं आलं पाहिजे. तुमच्या हातात काय राहिलेलं नाही. कमीत कमी आधार OTPच्यामुळं स्थानिकांना हा व्यवसाय मिळणार आहे. तर प्रत्येकानं आता इकडंही वळलं पाहिजे आणि प्रत्येकानं संगणक घ्यावे आणि शासन माझ्या दारी असा एक बोर्ड लावा आणि सरळ बाहेर बोर्ड लावा की इथून संगणकावरून फॉर्म भरून दिले जातील, कुठलेही भरून दिले जातील, असं काय नाही. सर्व फॉर्म हे तुम्हाला ऑनलाईन आहेत. RTOचंच असं नाही विषय, तुम्हाला RTOचंच काय भरायचं काम आहे तेव्हा कुठला फॉर्म येईल ते तिथं टेबल टाकून बसवायचं आणि भरायचं. आता आधार का तुम्हाला काय समजा 15 वर्षाचा दाखला करायचा आहे, ऑनलाईन करायचा आहे, कुणाची पोलीस तक्रार करायची असली, पोलीस NC करायची असली तरी बी तुम्ही ऑनलाईन करू शकता ना. मग एखाद्याला करता येत नाही, लोकांना एकदा माहिती झालं की तुमच्याकडे लोकं येतील. आता लायसन बेसनसाठी तर काय RTOचं तोंडच बघायची गरज नाही.
मग ते सांगतात म्हणून तुम्ही सांगतायसा. आणि हेच प्रत्येक महाराष्ट्रातील तरुणांनी आता पुढं आलं पाहिजे, सुशिक्षित बेरोजगारांनी पुढं आलं पाहिजे आणि फेसलेस टेबलही चालू केलं पाहिजे. आणि वेळोवेळी तुम्ही much vale mokashi यूट्यूबला हे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुम्हाला काम करायला काही गोष्टी सहज सोप्या पद्धतीनं होऊ शकतील आणि त्यातूनच प्रत्येकाचं उत्पन्न वाढेल, हे मात्र विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि प्रत्येकानं व्हिडिओ पाहत राहावा, शेअर करत राहावा. धन्यवाद.